हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय, लेट येतोय, सॉरी. तर लेट येण्यामागचं कारण म्हणजे इकडे kolhapurला आल्यापासून अर्णवला मोबाईलची सवय लागली आणि त्यामुळे मग मला मोबाईल मिळतच नाही, नेटपॅक सगळा संपतो, त्यामुळे मग व्हिडिओ अपलोड केला नाही. आणि आल्यानंतर कामाची धांदल वगैरे चालूच होती. तर हा व्हिडिओ होता रविवारचा, आम्ही गावी गेलो होतो. फणस दिसते का नाही मी? तर बघा आम्ही आता आलोय गारगोटीमध्ये. तर इथे या झाडाला बघा फणस भरपूर उठलेत, दिसते का नाही मला माहित नाही, मी गाडीतूनच शूट घेते. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत गारगोटीमध्ये आणि ननंदबाईंचं घर अजून इथून जवळच आहे, भुदरगड किल्ल्याच्या अलीकडे आहोत आम्ही.
अरे
तर इथे आम्ही थोडासा स्टॉप घेतला होता, तर खायला घेतला आणि माझाची बॉटल घेतले म्हणून सर्वांच्यासाठी ग्लास घ्यायसाठी हे गेले होते. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ. तर गारगोटी सोडल्यानंतर बघा हा जो काही रस्ता होता, हे रस्त्याचं कामकाज चालू होतं आणि रस्ता पूर्णपणे कच्चा होता. तर आत्ताच्या मानाने हा रस्ता ठीक आहे, कारण हे बोलत होते की ज्यावेळेस ते ननंदबाईकडे म्हणजे जेव्हा ह्यांचे दाजी एक्सपायर झाले होते त्यावेळेस गेले होते लहानपणी, तर 15 वर्षापूर्वी. तर त्यावेळेस हा रस्ता ना खूप म्हणजे खूप कच्चा होता, अजिबात गाड्या वगैरे जाण्याच्या ह्याचा नव्हता. तर आता बरीच प्रगती इकडे झालेली आहे, रस्त्यांचं वगैरे कामकाज चालू झालेलं आहे. तर एकंदर व्ह्यू बघू शकताय जातानाच आम्हाला खूप छान वाटत होतं, एकदम असं मन प्रसन्न होत होतं, शांत वातावरण आणि सभोवती हा निसर्ग खूप छान वाटत होतं. तर बघू शकताय नदी वगैरे, आम्ही घाटामध्ये थांबलेलो होतो. तर ननंदबाई आमचं लग्न झाल्यापासून 7 वर्ष झालं त्या आम्हाला सतत बोलवत होत्या. त्यांच्या मुलीच्या पण 2 वर्षापूर्वी आम्ही लग्नाला गेलो होतो, तर त्यावेळीसुद्धा त्या खूप आग्रह करत होत्या. म्हटलं इतकं पण आपण असं हे करू नये, तर म्हटलं आज आता सुट्टीनिमित्त आपण इकडे आहोत तर त्यांची गाठभेट घेऊन येऊया. तर हे पण बोलले की गारगोटीपासून जवळच आहे, भुदरगड किल्ल्यापासून तर जवळच आहे एकदम गाव. तर म्हटलं चला मग जाऊन येऊया. तर भुदरगड आम्ही किल्ला फिरण्यासाठी जाणार होतो.
या तुम्ही पण कुठे पिऊन घ्या.
तर आता आम्ही मस्त असं घाटात थोडंसं थांबलो, फ्रुटी वगैरे घेतली होती ती थोडीशी पेली आणि आता परत पुढच्या प्रवासाच्या दिशेने चाललेलो आहोत. तर अजून अर्णवचं फ्रुटी प्यायचं वगैरे चालू आहे. आमचा छोटा राजन बॅक साईडला खेळतोय.
आवर आवर पटकन पी लवकर. तर बघा तेजू दुर्वासुद्धा माझ्याजवळच होत्या आणि दिदी गेली होती तिकडे गौरीला आणण्यासाठी. तर आमचीसुद्धा सुट्टी संपणार होती, 10-12 दिवस मस्त असं राहिलो मी दिदीकडे. तर हे सुद्धा मला आदल्या दिवशी शनिवारीच दिदी तिकडे गेली म्हणून हे सुद्धा मला न्यायला आले होते. तर मग आम्ही रविवारी बघा आवरून भुदरगड किल्ला फिरण्यासाठी निघालेलो होतो. तर भुदरगड किल्ला राहू दे बोललो, कारण तिथून जवळ गाव आहे, तर त्यांची गाठभेट घेऊन येऊया. तर म्हणून मग आम्ही तिकडे गेलो. तर खूप छान वातावरण आहे गावाकडे, गावाकडचं वातावरण खूप मस्त असं वाटत होतं, कारण हा जो भाग आहे हा कोकण भाग आणि जातानाच ना रस्त्याच्या दोन्ही बाजूने काजूच्या बागा वगैरे होत्या, फणस वगैरे झाडांना लागलेले होते. तर खूप छान असं वाटत होतं बघूनच. जाता जाता घाटामध्ये थांबलो तर तिथे सुद्धा आम्ही एक दोन फोटो वगैरे काढलो. तर थोडा वेळ मला थांबायचं होतं, कारण परत दिदीसुद्धा येणार होती रिटर्न रविवारीच दुपारपर्यंत, म्हणून मग आम्ही घाई गडबडीतच निघालो. त्यांची गाठभेट घेतली, तिथेसुद्धा गेल्यानंतर त्यांनी जेवण वगैरे खूप घाई गडबडीतच केलं, कारण त्यांनासुद्धा माहीत नव्हतं, कारण त्यांच्या गावी एकच प्रॉब्लेम आहे मोबाईलचा, तिथे रेंज वगैरे नाही.
चाललोय ना, थांब की आता.
जोपर्यंत रस्त्यावर येत नाही घरामध्ये फोनला अजिबात नेटवर्क नाही, रोडला आल्यानंतरच मोबाईलला रेंज वगैरे येते.
आत्तीच आधी घरात आहे का नाही काय माहिती.
तर आम्ही निघाल्यापासून त्यांना फोन वगैरे लावत होतो, पण त्यांचा काय फोन लागतच नव्हता.
बघा, आम्ही आलेलो आहोत सोनुर्ली या गावात, गारगोटी साईडला.
त्यामुळे मग आम्ही डायरेक्टच असंच घरी गेलो. तर गेल्यानंतर मग त्यांच्या सासऱ्यांनी वगैरे त्यांना फोन लावून, ननंदबाई पण गेलेल्या होत्या शेतामध्ये लाकडं आणण्यासाठी. तर आम्ही जायला आणि एक 5-10 मिनिटामध्ये त्यांनी सरबत वगैरे आम्हाला घरी गेल्यानंतर केलं. तर हे आहे ननंदबाईंचं गाव आणि इथेच या गल्लीमध्ये सुरुवातीलाच एक दोन घरं सोडल्यानंतर जे घर दिसतंय, पोपटी कलरचं जे कलर केलेलं आहे त्याला लागूनचं जे दगडी कलरचं कलर काम आहे तर तिथेच.
कुणीकडे आहे?
तर त्यानंतर मग आता आम्ही शेतामध्ये गेलेलो होतो करवंद वगैरे काढण्यासाठी.
हा हा.
नाही, असंच शेतातलं म्हणजे असंच.
खाऊ काय?
काय घे.
ए दुर्वा, तिथं आहे बघ.
कोण खेकर.
काकाला काढायला.
काका, इथं आहेत बघा. तिथं पानाच्या खाली दोन आहेत आणि इथं आहे एक. काढा तेवढं.
अरे कच्चे आहे ते.
तिथं पानांच्या खाली दोन आहेत.
जरासं कच्च्यावर आहे ला.
तर ताईंच्या घरापासून अगदी जवळच 5च मिनिटाच्या अंतरावर शेती चालू होती आणि त्या शेतामध्येच ना वरती डोंगरावर ह्या करवंदाच्या जाळ्या आहेत.
तेच कच्चे आहेत जरा. चल. चल, पिकल्या वरती असेल.
तर करवंदाच्या जाळ्यासुद्धा अगदी लागून लागून होत्या ना, खूप सारी करवंदाशी उठलेली होती करवंदाच्या जाळ्यांना. तर शेतामध्ये फणसाचे झाड वगैरे होतं, तर फणससुद्धा भरपूर असे लागलेले आहेत. तर कोकणचा रानमेवा म्हणून हा प्रसिद्ध आहे. आणि अर्णवलासुद्धा ना करवंद म्हणून माहीत नव्हतं, तर त्यालासुद्धा हे पहिल्यांदाच करवंद बघून माहीत झालं. तर त्यालासुद्धा खूप उत्सुकता होती की करवंद म्हणजे नेमकं काय आहे. तर त्यालासुद्धा आम्ही मग दाखवलं की बघ बोललं हे आहे करवंद. तर त्यांनी सुद्धा खाल्लं तर खूप छान चवीला सुद्धा होते. आणि बघू शकताय तुम्ही टपोरे टपोरे असे काळे भोर करवंद लागलेले होते. आणि अजून थोडी होती ती सुद्धा कच्च्यावर होती, ती सुद्धा आणखीन एक 5-6 दिवसामध्ये पिकतील. पण भरपूर करवंद यावर्षी इकडे होती.
ए.
पण आपल्याला आपण शहरामध्ये राहतो तर आपल्याला खूप त्याची आपुलकी असते, पण त्यांना त्या गावामध्ये राहून इतकं काही असं वाटत नाही. एकदा दोनदा खाल्लं की त्यांना म्हणजे आलं काय आणि नाही आलं काय त्यांना एवढं काही त्या विषयी वाटत नाही.
अशा प्रकारे जंगलातनं बघा करवंद काढण्यासाठी आलोय आम्ही.
पण आपल्याला ना कधी तर आपण वर्षातून एकदा कधी तर आपण जाऊन बघणार, तर ते खूप अशी आपुलकी वाटते कधी न बघितल्यासारखं. तर आम्ही विकत घेऊन खाण्यासाठी सुद्धा खूप शोधलं, पण आम्हाला कुठे काय भेटलंच नाही. तर मग ननंदबाई बोलल्या की जेवण वगैरे झाल्यानंतर चला बोलल्या तुम्हाला करवंद वगैरे काढून देतो, थोडीफार घेऊन जावा. त्यानंतर मग आम्ही पुढे फणससुद्धा काढला, फणससुद्धा आम्हाला दिला, त्यांनीसुद्धा त्यांच्या मुलगीसाठी वगैरे फणस काढून घेतला.
करवंद.
तर या तुम्हीसुद्धा करवंद खायला.
ये डिंगी चिकी, ये डिंगी चिकी, ये डिंगी चिकी, ये डिंगी चिकी, डिंगी चिकी.
तिकडे आहेत मावशी अजून.
मोठ्याच्या मोठं टपर होतं, टपर टपर.
त्याच्या तिकडे चल की. मावशी तिकडे पण आहेत. मावशी एक दे.
ऐ, वरती केवढी भरल्यात फांदी वाकवाय पाहिजे.
मावशी एक दे. मावशी.
आता कसरत करत जावा खाली वाकून. हा, जंगलातनं या.
वरती वरती.
ए उठराय खालनं फणस पडला की डोक्यात बस.
ए इकडे अरे अरे तुला कोणी या हो इथलंच काढा.
हे तिथे काय?
कुठलं सांगा तुम्हीच.
दूर आहे की मामा?
तर आता बघा आम्ही आलो शेतात करवंद काढायला आणि ह्याने चढलेत वरती फणस काढायला. तर तिकडे ननंदबाई आहेत, खुरपा आणायला गेलेत.
ए ताईला दूर आहे घ्यायच्या.
अ ताई दोरे आहेत काय म्हणाल्या? फणस बघा किती सारे उठल्यात.
नवा दोऱ्या खाली सोडवायच्या घ्या ना, पडणार ते फुटणार.
आणि हे बघा करवंद. ए करवंद दाखव, ओपन कर की पिशवी हे कर.
हाय घ्या, एवढं काय.
या करवंद खायला.
तर आहे आम्ही शेतात. तर या फणस करवंद वगैरे खायला तुम्ही सुद्धा. तर फणस करवंद वगैरे घेऊन आभाळ वगैरे भरपूर आलेलं होतं, म्हणून मग आम्ही लगेचच घरी गेलो. आवरलं, हातपाय तोंड वगैरे धुतलं, सगळं आवरलं आणि त्यानंतर मग आम्ही रिटर्न दिदीच्या गावाकडे जायला निघालो. तर जाता जाता भुदरगड किल्ल्याजवळ हे इंद्रधनुष्य होतं, थोडंसं म्हटलं चित्र टिपून घेऊया तुम्हाला दाखवण्यासाठी. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असलात तर. तर इथेच मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.